हाय, हॅलो, नमस्कार. मी परत एकदा तुळजा फॅशनमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला मनी लोड कसे करायचे हे दाखवणार आहे. मी तुम्हाला ह्या निडल्सनेही दाखवणार आहे. हे बघा, जे आपण आरी वर्कसाठी वापरणार हे निडल्सने पण दाखवणार आणि साध्या सुईने पण दाखवणार. अशा दोन प्रकारे मी तुम्हाला मनी कसे लोड करायचे हे दाखवणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता तुम्ही पहा, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल आणि मी व्यवस्थित आणि हळू शिकवते. आणि ज्या व्हिडिओ कुठेही स्किप न करता पहा. जर माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, इथे मी ह्या जरी थ्रेडला अशी गाठ मारून घेतलेली आहे. मी गोल्डन कलरचा जरी थ्रेड घेतलेला आहे. हे बघा, तुम्हाला दिसते का? अशी मी गाठ मारून घेतलेली आहे आणि मी आता हा खालून वरच्या साईडला घेणार आहे दोरा चेन स्टिचमध्ये. हे बघा, तुम्हाला दाखवते. हे मी इथे चेन स्टिच करून घेणार आहे आणि लॉक करून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, मी ते दोरावरती घेतलेला आहे आणि मी कशी सुई पकडल्या तेही लक्ष द्या. इथे मी परत चेन स्टिच घेणार आहे. हे बघा, अशी घेतलेली आणि पाठीमागच्या साईडला परत एक चेन स्टिच घेऊन पुढे अशी घेणार आहे. इथे आपलं लॉक तयार झालेलं आहे आणि त्याच्यासाठी मी आता हे शुगर बीट्स वापरणार आहे. शुगर बीट्सने मी तुम्हाला लोडिंग करायचं दाखवणार आहे. शुगर बीट्स आपण असे घ्यायचे आहेत. मी कसा बोटांचा यूज करते ते पण तुम्ही बघून घ्या. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हे घ्यायचे आहे त्याच्यामध्ये. आणि आपल्याला स्टिच करता वेळी कसं करायचं आहे बघा. मी इथे 2 किंवा 3 हे शुगर बीट्स घेणार आहे स्टिच करते वेळेस. हे बघा, मी इथे 3 घेतलेले आहेत. नंतर मी आता चेन स्टिच करून घेणार आहे. ह्या अशा पद्धतीने आता मी हा उरलेला एक लोड केलेला आहे. हे बघा, 2 किंवा 3च घ्यायचे आहेत, 3च्या पेक्षा जास्त घ्यायचे नाहीत, नाही तर आपलं फिनिशिंगमध्ये दिसणार नाही. हे बघा, मी आता हे घेतलेले आहेत. हे अशाच पद्धतीने आपल्याला पूर्ण ह्याला स्टिच करत जायचं आहे. मी कशा बोटांचा वापर करते तेही बघा. आता मी ह्याच्यामध्ये घेणार आहे एक एक असं मनी. हे बघा, इथे मी आता मनी हे खालच्या बाजूला घेतलेले आहेत, म्हणजे तुम्हाला हे दाखवता येईल अशा प्रकारे. आता मी ते चेन करण्यासाठी असं हे असे मी बोटाने सरकवून घेते आतमध्ये. हे बघा, हे बघा, मी इथे 2 सोडले घेतलेले आहेत मनी. आता इथे चेन स्टिच करून घेणार आहे.
आपलं खालचं कापड आहे ते फाटण्याची शक्यता असते, त्यामुळे व्यवस्थित आणि हळू, ज्या वेळेला तुमचं प्रॅक्टिस होईल त्यावेळेला तुम्हाला व्यवस्थित येईल, पण जोपर्यंत प्रॅक्टिस होत नाही तोपर्यंत तुम्ही थोडं व्यवस्थितच हळू करा. हे बघा अशा पद्धतीने हे अशा पद्धतीने करून घेणार आहे. मी पूर्ण इथपर्यंत करून घेते. आता बघा इथे मी पूर्ण आता झालेले लोड करून आता मी ते हे पॅक करून घेणार आहे, म्हणजे स्टिच शेवटचा एंड करून घेणार आहे. मी कशी गाठ मारून घेते ते बघा. हे आता मी ते ही घेतलेलं आहे. पहिली जी स्टिच आहे ती मी याच्यातून अशी ओढून घेणार आहे. ज्यावेळेला आपण व्यवस्थित लॉक करेल त्यावेळेला आपल्याला काही टेन्शन नाही हे लोड निघण्याचं. आरी वर्कमध्ये मेन लॉक करायला येणं महत्त्वाचं. आणि नंतर साध्या सुईने कसे लोड करायचे तेही तुम्हाला शिकवते, जेणेकरून तुम्हाला कोणती पद्धत आवडेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता इथे मी कट बीट्स दाखवते, नंतर मग तुम्हाला साध्या सुईने दाखवते दोन्ही प्रकारे. आता मी तुम्हाला कट बीट्सने लोड कसे करायचे दाखवणार आहे. मी सिल्वर कलरचे घेतलेले आहे, जेणेकरून तुम्हाला समजून जाईल कसं करायचं आहे ते. हे मी सिल्वर कलर घेतलेला आहे आणि हा गोल्डन कलर आहे. आता मी हे आरीवर्कच्या निडल्सने तुम्हाला स्टिच करायचं दाखवणार आहे, तुम्ही पाहून घ्या. पहिलं स्टिच आपण जे नॉर्मल चेन स्टिच करतो त्याच पद्धतीने आपल्या इथे चेन स्टिच करून घ्यायची आहे. मी सुई कशी फिरवते किंवा वरती कशी काढते हेही तुम्ही बघून घ्या. हे बघा अशा पद्धतीने पुढे मी घेणार आहे एक चेन स्टिच आणि पाठीमागे पण घेणार आहे, म्हणजे आपले ते लॉक होऊन जाईल. हे कंपल्सरी आहे, लक्षात ठेवा. हे कोणी शिकवत नाही. मी तुम्हाला सांगितलं आहे की मी पूर्ण सगळी तुम्हाला माहिती देणार आहे. इथं आपण लोड करूनच पुढे जायचं आहे. जर आपण इथं लोड केलं नाही, जर एखाद जरी आपली स्टिच चुकली, जर निघाली तर आपली पूर्ण जे आपण स्टिच केलेलं आहे निघण्याची शक्यता असते. त्यामुळे ते आपण पहिला गाठ मारून घ्यायची आहे. आता मी ह्याच्यामध्ये हे सिल्वर कलरचे घेणार आहेत. ह्याच्यामध्ये माझे मिक्स आहेत गोल्डन आणि सिल्वर, त्यातले मी आता सिल्वर फक्त घेतलेले आहेत काढून. कट बीट्स हे आपल्याला 2 किंवा 3 एवढेच सोडायचे आहेत. शक्यतो करून तुम्ही 2च घ्या, कारण का 3 घेतले तर ते असे तिरके दिसतात. हे बघा अशाला आपण लोड स्टिच करत जायचं आहे. हे बघा मी अशा पद्धतीने आता हे सिल्वरमध्ये पूर्ण स्टिच करून घेते.
बोटांचा खूप वापर केला जातो. हे बघा, मी बोटांपासूनच खाली सोडते ते कट बीट्स आणि वरती सुईने मी पूर्ण ह्याला स्टिच करून घेणार आहे आणि पाठीमागे मी गाठ करून घेणार आहे. हे बघा, हे मी साधी सुई घेतलेली आहे, ह्याच्यात दोरा ओवून घेतलेला आहे आणि ते खाली गाठ मारून घेतलेला आहे. तुम्ही ज्या कलरचं करणार आहे त्याच कलरचं आपल्याला घ्यायचं आहे. शक्यतो हा गोल्डन कलरच वापरायचा आहे. आता मी तुम्हाला इथे साध्या सुईने कसं स्टिच करायचं दाखवणार आहे. इथे मी लाईन अशी ड्रॉ करून घेते. हे मी तुम्हाला आरीवर्कच्या नीडल्सने दाखवलेलं आहे आणि ते साध्या सुईने दाखवणार आहे. जे तुम्ही कोणतेही यूज करू शकता, तुम्हाला कोणतं सोपं वाटलं त्या पद्धतीने तुम्ही करा. मी दोन्ही प्रकार तुम्हाला दाखवणार आहे. आणि आता मी दोरा वरती काढून घेणार आहे गाठ मारून. हे बघा, हे अशा पद्धतीने. आणि सुई अशी घ्या जेणेकरून सगळे मणी जे आपण स्टिच करणार आहे ते ह्याच्या आतून जाणार. कधी कधी इथे पातळ सुई असते आणि पाठीमागच्या साईडला जिथे आपण दोरा ओवून घेतो तिथे जाड असते. मग शक्यतो करून इथून पातळच हवी, जेणेकरून अशी बारीक राहिली ना ते आपले सगळे मणी ह्याच्यातून दोऱ्यामध्ये ॲड करू शकतो आणि पुढे आपण स्टिच करू शकतो. शक्यतो पातळ अशी बारीकवालीच घ्या, एकदम नाजूक असते ते. हे बघा, तुम्हाला दिसते का ते बघा. हे अशा पद्धतीने आपल्याला घ्यायचे आहे. मी आता तुम्हाला कसे स्टिच करायचे दाखवते, तुम्ही बघून घ्या व्यवस्थित, मग तुमच्या लक्षात येईल. इथे मी 4 मणी घेतलेले आहेत. तुम्ही 4 घ्या, 3 घ्या, ते तुमच्यावर डिपेंड आहे. आता इथे बघा, इथे मी आता बरोबर जिथे मणी येतात तिथे मी आता सुई खाली घेणार आहे असे ओढून. हे बघा, अशा पद्धतीने मी घेतलेले आहे. आता मी काय करणार आहे, जिथे मी सुई घेतलेली आहे तिथून मी पाठीमागच्या साईडला 2 जिथे आहेत शुगर बीट्स तिथे मी घेणार आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि शुगर बीट्समधून मी परत रिटर्न पुढच्या साईडला घेणार आहे आणि परत सुई मी अशी खाली घेणार आहे, म्हणजे ते आपले व्यवस्थित पॅक बसतील आणि हलणार नाहीत. हे बघा, कितीही तुम्ही ओढलं तर ते निघणार नाही. जिथून आपण स्टिच केलेलं आहे तिथूनच आपल्याला परत सुई काढून घ्यायची आहे आणि परत मणी आपल्याला शुगर बीट्सचे घ्यायचे आहेत. हे बघा, मी आता 2 घेतलेले आहेत. आता मी ते 2चं व्यवस्थित अंतर बघणार आहे कुठे आहे ते. इथे आता मी इथे आहे, मी आता इथे स्टिच करून घेणार आहे. हे अशा पद्धतीने पण तुम्ही वर्क करू शकता. आरी वर्क करायला एवढं अवघड नाही, पण जर मनापासून केलं तर ते खूप सोपं आहे. हे बघा, मी पाठीमागच्या साईडला येणार आहे, बॅकच्या साईडला हे थोडं वरती आले आणि इथून मी आता स्टार्ट करणार आहे परत.
हे अशीच प्रोसेस आपल्याला रिपीट रिपीट करत जायचं आहे. पण ह्याला पेशन्स खूप गरजेचं आहे. ज्यांच्याकडे पेशन्स आहेत ते आरी वर्क लगेच करू शकणार आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि तुम्ही तुमच्या ब्लाऊजलाही करू शकता. आणि जर तुम्ही ह्याच्यात व्यवस्थित जर शिकला तर तुम्ही बाहेरचे कस्टमरचे पण ब्लाऊज करायला घेऊ शकता. हे बघा, मी असं पूर्ण ह्याला स्टिच करून घेते.
हे बघा, मी shugar bits आता स्टिच करून घेतले. आता साध्या सुईने मी आता तुम्हाला कट बीट्स कसे स्टिच करायचे ते दाखवते. मी आता कट बीट्स घेते सुईमध्ये घालून. हे बघा, असे मी दोन घेतलेले आहेत. हे बघा, मी दोन असे घेतलेले आहेत. आणि मी ते स्टिच करून घेणार आहे. ज्या अंतरावरती ते येणार आहे तिथेच आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने. आता मी पाठीमागच्या साईडने असा दोरा घेणार आहे. एक कट बीट्स आहे तिथे आणि तिथून मी दोरा असा पुढच्या साईडला काढून घेणार आहे, म्हणजे तो आपला पॅक होणार आहे. आणि मी सुई तशीच खाली करून घेणार आहे. हे बघा अशा पद्धतीने. मला एका ताईने कमेंट्स केले होते की तुम्ही कुठे राहता, तर मी पुण्यामध्ये राहते, पिंपरी चिंचवड एरियामधील नवी सांगवी इथे मी राहते. आणि मी घरूनच सगळं शिलाईचं काम करते. मी शिलाईचे पूर्ण स्टिचिंग करत असते आणि आरी वर्क पण मी घरूनच करते. घर सांभाळून मी आणखी दोन बिझनेस करते. हे बघा अशा पद्धतीने मी हे घेतलेलं आहेत. आणि आता मी पूर्ण याला स्टिच करून घेणार आहे आणि मग तुम्हाला दाखवणार आहे कसं केलं ते, कारण का व्हिडिओ खूप मोठा झाला की तो एडिटिंग करताना पूर्ण कट करावा लागतो, मग तुम्हाला समजणार नाही. त्यामुळे मी तुम्हाला हे असं करून दाखवते. इथपर्यंत समजलंच असेल तुम्हाला कसं केलेलं आहे ते. आता मी पूर्ण करून घेते, मग तुम्हाला समजेल. हे बघा, मी दोन्ही प्रकारे स्टिच करून तुम्हाला दाखवलेलं आहे. साध्या सुईने दाखवलेलं आहे दोन, आणि हे आरीवर्कचे सुईने दाखवलेलं आहे. हे ते एक नंबर देते, इथे 2 नंबर, म्हणजे जेणेकरून तुमच्याही लक्षात ते येईल. आणि तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. जर मी घरी बसून साडी सेलिंग, ज्वेलरी सेलिंग करते ऑनलाईन, आणि ऑनलाईन सेलिंग जे करते ते ऑल महाराष्ट्र. जर तुम्हाला घरी बसून स्वतःचा बिझनेस करायचा असेल तर तुम्हाला ही आयडिया आहे. जर तुम्हाला माझ्याशी कॉन्टॅक्ट करायचा असेल तर तुम्ही
जर तुम्हाला साडी सेलिंगचा बिझनेस आवडला असेल, जर तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि तुमचा मोबाईल नंबर सेंड करा, जेणेकरून मी तुम्हाला त्याच्यावरती व्हॉट्सअपवरती तुम्हाला मेसेज करेन आणि तुम्हाला सांगेल त्याच्याबद्दल माहिती, कसं तुम्ही ऑनलाईन बिझनेस करू शकता, घरी बसून स्वतःचा स्वतः बिझनेस करू शकता, हे तुम्हाला मी समजावून सांगेन. आणि हा ऑल महाराष्ट्र आहे, त्यामुळे काही घाबरण्याची गरज नाही आहे. आणि तुम्ही मला तुमचा नंबर सेंड करू शकता. जर माझा तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. परत भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.